म्हणजे म्हणतात ना, शरीर तो आत्मा, तसा प्रकार. त्यामुळे बघा, त्याच्यात ते कधी होणं अशक्य आहे. आणि ज्यांनी कोणी संविधान बदलण्याचा प्रयत्न केला ते तोंडावर पडलेले आहेत, कोणी पण असू दे. आता त्यातली एक तुम्हाला ह्याची अमेंडमेंट माहिती आहे, ती जजमेंट आता फर्स्ट इयरला तुम्ही आला, अजून कॉन्स्टिट्यूशन झाला नाही तर मला मे बी माहीत नसेल, पण तुम्हाला राजनारायणची केस माहिती आहे? राजनारायण वर्सेस इंदिरा गांधी नेहरू. इंदिरा गांधींनी इलेक्शन जिंकलं होतं आणि त्यांनी पिटिशन केलं होतं अलाहाबाद हायकोर्टमध्ये. अलाहाबाद हायकोर्टने ते इलेक्शन सेट असाईड केलं, कारण त्याच्यात काही करप्ट मीन्स वापरला गेला होता. परत इलेक्शन झालं, रिइलेक्शन झालं, भारताचं भाग्य का दुर्भाग्य, पुन्हा इंदिरा गांधीच प्राईम मिनिस्टर झाला. आणि त्यांची मूळ अमेंडमेंट की एकदा इलेक्शन कमिशननी कुठल्या पण इलेक्शनचे रिझल्ट डिक्लेअर केले, ते कुठल्याही कोर्टामध्ये चॅलेंज करता येणार नाही. That was struck down by Supreme Court की फ्री आणि फेअर इलेक्शन याच्यासाठी ज्युडिशियल रिव्ह्यू हा प्रत्येक गोष्टीवर असलाच पाहिजे. हे पुढे जाऊन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लॉमध्ये, ज्युरिस्प्रुडन्समध्ये शिकाल. त्यामुळे see, it's a basic thing की ज्युडिशियल रिव्ह्यू असलाच पाहिजे ना, तर गव्हर्नमेंट उद्या काही करेल. आता ते बिल्किस बानो केसमध्ये नाही, त्यांना रेमिशन सोडून टाकलं, ते स्ट्राईक डाऊन केलं का नाही केलं सुप्रीम कोर्टाने? केलं. त्यामुळे कुठे पण संविधानाची छेडछाड जर करण्याची कोशिश झाली, त्याला एकदम स्ट्रॉंगली सुप्रीम कोर्ट अपोज करेल. Supreme Court is the, what you can say, custodian आहेत सगळ्या कॉन्स्टिट्यूशन. आणि कॉन्स्टिट्यूशन जोस्तोवर आहे तोस्तोवर हा हिंदू राष्ट्र पण होणं मुश्किल आहे आणि मुस्लिम राष्ट्र सुद्धा होणारच नाही. त्यामुळे सी अगेन तुमचे, आणि ही तर नायसिटी आहे ना की मी देवासमोर हात जोडतो, मुसलमान लोक हात उघडतात, हे दोन्ही एका वेळेला करू शकतात ना. सेक्युलरिझम जर का अजून स्ट्रॉंग करायचं असेल ना, एकच गोष्ट केली पाहिजे, प्रत्येक समाजाने आपल्याबद्दल बोलावं, दुसऱ्याच्या समाजात बोलायला जाऊ नये, दुसऱ्याला नावं ठेवू नये, तिकडे अर्धे प्रॉब्लेम संपतील. आणि हे जे राजकारणी ज्यांचे धंदे पोटपाणी चालतं ना, सगळ्या गोष्टी तिथेच बंद होतील. So as far as you are concerned, एक गोष्ट समजून घ्या, जे काय अधिकार तुम्हाला आहेत की तुम्हाला इलिगली अरेस्ट करू नये, तुमची प्रॉपर्टी हे करू नये, अनेक अनेक राईट्स आपल्याला आहेत, जे फंडामेंटल राईट्स आहेत, ज्याला मूलभूत अधिकार म्हणतात, ते आपल्याला संविधानातून मिळालेले आहेत. पण हे अधिकार आपल्याला पूर्वीपासून आहेत, ते नॅचरल राईट्स आहेत, ते फक्त रेकग्नाइज केले गेलेत, ते रेकग्नाइज केले कॉन्स्टिट्यूशन. त्यामुळे जोस्तोवर कॉन्स्टिट्यूशन आहे तोस्तोवर कोणाला कशाचीही घाबरण्याचीच गरज नाही आहे. फक्त ते प्रॉपरली इम्प्लिमेंट झालं पाहिजे. Secularism should be in the true sense. आत्तापर्यंत जो सेक्युलरिझम होत गेला तो थोडा डाऊटफुल आहे. You can see, मला जास्त कुठे कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट करायचे नाही आहेत, पण सेक्युलरिझमचं दोन उदाहरण देतो तुम्हाला. आता प्रधानमंत्री आवास योजना झाली, त्यात किती मुसलमानांना घरं मिळाली, तिथे भेदभाव झाला, अरे हिंदू आहे मुसलमान याला देऊ नका. सगळ्यात मोठं उदाहरण जे जगासमोर उभं राहिलं, वॅक्सिनेशन. वॅक्सिनेशन देताना टॅक्सपेअरच्या पैशानेच झालं, त्यात काही घोळ घपला काही नाही. ते देताना कधी कोणाला विचारलं तू टॅक्स भरतो का नाही, रिटर्न भरतो का नाही, कुठल्या धर्माचा आहे, जातीचा आहे, कशाचा आहे? सगळ्यांना इक्वली दिलं गेलं. So this is secularism, this is the true equality in real sense जी आहे. बाकी पॉलिटिक्स होते रहेगा, सबका अपना अपना कामधंदा आहे आणि त्यांना त्यांचं हे चाललंच पाहिजे. मग जसं बीजेपीचं काय हिंदुत्व असेल किंवा अजून कुठले राईट विंगवाले असतील किंवा AIM असेल, त्यांचा धंदा त्याच्यावर जातो, तो चालू द्या. त्या धंद्यात तुम्हाला कितपत पडायचा याचा विचार करा, शिकून पुढे जा. आणि साधी गोष्ट आहे बघा की अनेक गोष्ट की जसं परवा फर्स्ट इयरला हे शिकवताना कलेक्टिव्ह बार्गेनिंग जेव्हा शिकवत होतो, ते साधा प्रश्न विचारला, हे कोणाचं वाक्य कोणाला सांगताय ना, मला खरंच वाईट वाटलं. शिका, संघटित व्हा आणि लढा, हे कोणाचं वाक्य आहे? ते उत्तर कोणाला देता आलं ना, ते मला सांगावं लागलं की बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. कलेक्टिव्ह बार्गेनिंग म्हणजे काय, तेच आहे. सी, नुसतं कुठल्या माणसांना फॉलो करू नका, कुठले महापुरुष आहेत, त्यांचं नक्की काय कॅरेक्टर आहे ते बघून घ्या, त्यांनी नक्की कुठल्या खस्ता खाल्ल्या. आज बघा रिझर्वेशनचे फायदे एवढे आहेत, पण बाबासाहेब आंबेडकरांना कधी कुठलं रिझर्वेशन मिळालं का? पण कुठल्या लेवलला गेले तर निदान त्यांच्या नखा एवढं होण्याचा प्रयत्न करा. आज तुम्हाला एवढे सगळे फायदे आहेत, जे काय कॉन्स्टिट्यूशन तुम्हाला फायदा तो प्रत्येकाने आपापला फायदा घ्या आणि समाजाला उलटा फायदा करण्याचा जरूर प्रयत्न करा. आता आपली संस्था बघा, चौगुले हिंदू आहे, मॅनेजमेंट हिंदू आहे, पण आपल्याकडे किती मुस्लिम स्टुडंट शिकतात? त्यामुळे सेक्युलरिझमचा रिअल इसेन्स आहे ना तो इकडे. बाकी सगळे धंदे चालतील ते चालू द्या. त्यामुळे बघा आपापल्या ह्याच्यात, कारण माझं एक साधं सजेशन आहे, आपल्या धर्माबद्दल बोला, दुसऱ्याच्या धर्माबद्दल बोलू नका. सेक्युलरिझम अपने आप रहेगा, बाकी काही कशाचीच गरज नाही आहे. Okay, so on this note I stop, कारण तुम्हाला अजून ॲड्रेस करायचे मला बरेच चान्सेस मिळतील. कॉन्स्टिट्यूशन आपण भेटू त्यावेळेला जरूर याच्यावरती बोलू, पण प्रामुख्याने पहिलं येणार. जसं आता T20 world cup जिंकलो तर रोहितने जिंकलो, बाकीचे काय करत होते? सो कॅप्टनचं नाव कधी पण that is understood. त्यात बघा आता आपल्याकडे थोडासा समाजात प्रॉब्लेम आता सध्याच्याला आपण बघतोय, पोलरायझेशन चालू आहे, राईट विंग लेफ्ट विंग अनेक गोष्टी चालतात. पण ह्याच्यातला जो आता तुम्ही आजचा दिवस कोणी आजचा पेपर वाचलाय? पेपर तुम्ही वाचतच नाही, हा तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. भारतात जी अमेंडमेंट झाली होती आणि ज्याच्यामध्ये हे दोन शब्द प्रिएम्बलमध्ये इन्सर्ट केले गेले, सोशलिझम आणि सेक्युलरिझम, याला चॅलेंज करणारे बंच ऑफ पिटिशन सुप्रीम कोर्टाने आजच डिसमिस केलेले आहेत. त्याचा त्यांनी इंटरप्रिटेशन चांगलं केलेलं आहे की आता बघा जसं केशवानंद भारतीचा पण होतो बेसिक स्ट्रक्चर, आपण अनेक गोष्टी बोलतो. आज जसं एक भीती आहे बघा की अरे एखाद्या वेळेस काही वर्षांनी हा मुस्लिम देश होईल, कन्वर्ट करतील. तसंच एक दुसरी भीती आहे की एक डिमांड आहे की हिंदू राष्ट्र घोषित करा. हिंदू राष्ट्र होऊ शकेल? नाही होऊ शकत. तसंच उद्या मुस्लिम राष्ट्र पण होणार नाही. का? कारण त्याचा जे वर्ड्स आता त्याच्यात त्यांनी दिलं की इंटरप्रिटेशनचा त्यांनी पूर्ण अजून ते जजमेंट आलेलं नाही. आजच ते पेपर आलं, म्हणजे कालच आलंय, कालच चीफ जस्टिस ऑफ इंडियाने ते जजमेंट डिलिव्हर केलेलं आहे. त्याच्यात बघा की याच्यात आता जो जाती जातीचा बेज आहे किंवा धर्माधर्मामध्ये द्वेष, हा काही गोष्टी या लोकांचा ना पोळ्या भाजण्यासाठी टाकलेला धंदा आहे. पण समजून घ्या, तुम्हाला सांगतो आता शेड्यूल का शेड्यूल टाईप ह्याच्यात तुम्ही बघा जास्त करून तुम्हाला ओपन कास्ट वाल्यांसाठी खूप हेटरेट दिसेल. पण हेटरेट बाबासाहेब आंबेडकरांकडे होती का हो? बाबासाहेब आंबेडकरांनी कधी कुठल्या म्हणजे ठीक आहे रिझर्वेशनसाठी त्यांनी प्रेस केलं, पण त्यांना स्वतःला बाकीच्या जातींबद्दल कधी द्वेष होता नव्हता. हा आला कुठून याचा विचार करण्याची गोष्ट प्रत्येक माणसाला आहे की तुम्ही you are becoming tool kit in hands of others. आता तुम्हाला एक पर्सनल अनुभव सांगतो. पहिली गोष्ट, आजचा दिवस महत्वाचा. आजच्या दिवशी कॉन्स्टिट्यूशन आलं. दुसरा दिवस भाग्याचा, म्हणजे हा भाग्याचा दिवस की आपल्याला संविधान मिळालं. दुसरा आज दुर्भाग्याचा दिवस पण आहे की जो 26/11ला हल्ला झाला तो पण आजच्या दिवशी झाला होता. आणि तिसरा गोष्ट, आजचा दिवस माझ्यासाठी स्पेशल आहे कारण आज मला वकिलीमध्ये 22 वर्ष पूर्ण झाली. आता फर्स्ट स्टँडिंग डे.
पहिल्या दिवशी मी अपिअर झालो जस्टिस एम खानविलकरांच्याकडे. आजचा तो दिवस माझ्या जास्त जास्त लक्षात आहे, कारण आजच तो हल्ला पण झाला. So 26 November 2002 was the first day जेव्हा मी तो ब्लॅक कोट आणि घालून कोर्टामध्ये नो ॲड्रेस the court. माझ्यासाठी तो स्पेशल दिवस आहे. आता याच्यात तुम्हाला सांगतो, बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आपण एवढं बोलतो, बाबासाहेब आंबेडकर शिक्षक होते हे कोणाला माहिती आहे? ते शिकवायचे हे कोणाला माहिती आहे का? रिझर्वेशनचे फायदे सगळे घेत आहे, पण आंबेडकर काय होते तुम्हाला माहिती आहे का? ते शिकवायचे कुठे शिकवायचे माहिती आहे? सिद्धार्थ कॉलेजमध्ये लेक्चरर होते. त्यावेळेला ते जेव्हा शिकवायचे, त्यांचे स्टुडंट माझे आजोबा, माझ्या आईचे वडील उद्धव कुलकर्णी, त्या काळातले ब्रिटिशांच्या काळात झालेले CA, त्यांच्याकडे फी भरायला पैसे नव्हते. अरे हा ब्राह्मण आहे, ह्याला मदत मी का करू असा विचार त्यांनी नाही केला. अरे उद्धवा, तुझी फी भरली का नाही, मी भरतो चल. फटकन त्यांनी फी भरून टाकली त्यांची. जर द्वेष असता हे झालं असतं का? आता ह्याच्यात बऱ्याचशा कन्सेप्ट म्हणजे जाधव सरांनी सांगितलं, मला ते रिपीट करायची गरज नाही आहे. रूल ऑफ लॉ किती लोक समजतात? कायद्याचे राज्य म्हणजे काय? रूल ऑफ लॉ म्हणजे काय? जो आपल्या भारतीय संविधानामध्ये एम्बेडेड, त्याचं वेगळी डेफिनेशन नाही आहे. पण रूल ऑफ लॉ जसं बघा, आता रूल ऑफ लॉची कम्पॅरिझन कशाशी होऊ शकते? एक सरांनी सांगितलं म्हणजे स्वराज्य. स्वराज्य म्हणजे स्वतःसाठी राज्य, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी आलं. रूल ऑफ लॉ तुम्हाला जर का हिस्ट्री माहिती असेल, जर का तुम्ही नीट बघितलं असेल, तर शिवाजी महाराजांनी स्वतःच्या मुलावरती केस चालवली होती माहिती आहे? त्यांच्यावरती खटला चालला होता आणि नंतर त्यातनं ते ॲक्विट झालेले आहेत. असं नाही म्हणाले माझा मुलगा त्याच्यावर केस कधी चालणार, राजाचा मुलगा आहे, नाही, त्याच्यावर केस चालू द्या आणि बिकेम ॲक्विटेड. छत्रपती संभाजी महाराजांवरती केस चालले, तुम्ही हिस्ट्री बघा काढून. माझा मुलगा म्हणताना सेव्ह करून नाही घेतलं. तसं त्याची तुलना रामराज्याशी पण होऊ शकते. तिकडे चांगलं सुशासन आलं तर त्याला म्हणतात रामराज्य आलं. या कन्सेप्ट कम्प्लिटली इम्बोडीड आहेत कॉन्स्टिट्यूशनमध्ये. आता बघा, त्यात केशवानंद भारती झाली, त्यात बेसिक स्ट्रक्चर आलं. बेसिक स्ट्रक्चरला कोणीच हात नाही लावू शकत. त्यामुळे ही जी भीती आहे की उद्या काय मुस्लिम राष्ट्र होईल किंवा हिंदू राष्ट्र होईल, हे होणारच नाही, कारण त्याचा सेक्युलरिझम कन्सेप्ट एवढा इम्बोड. आजच्या ह्याच्यात तुम्ही बघा, अजून ते रिझन जजमेंट वाचायचं आहे, अजून त्याचे आउटकम्स यायचे आहेत. मध्ये अजून एक पिटिशन झालं होतं ना, सिंध शब्द काढून टाकण्यासाठी पिटिशन झालं होतं सर, माहिती आहे ना, की ते नुसतं, कारण त्यांचं म्हणणं काय, सिंध कुठे गेलं? आता पाकिस्तानात गेलं, मग ते भारताच्या राष्ट्रगीतामध्ये कशाला पाहिजे? मग त्याच्यावरती पण जजमेंट आलं की ते फक्त जॉग्राफिकल लोकेशन नाही आहे, त्याच्या अनेक गोष्टी आहेत. प्रिॲम्बल आता उद्या शिका आपल्या दोन स्टुडंट्सनी वाचलं, प्रिॲम्बलवरती तुम्ही मला बोलायला तर मी एक आठवडा बोलीन, प्रत्येक शब्दाला एवढा त्याच्यात महत्व आहे. मग असं म्हणतात ना की एक आर्टिकल जो त्यातनं कारण एकच होतं सर माझ्यामध्ये, कारण पेपर कोणता बसला मला मी तर बघायला गेलो नाही, पण सर प्रिॲम्बल मी actually word to word reproduce केला होता. मला आत्ता पण प्रिॲम्बल पाठ वर्ड टू वर्ड प्रोड्यूस केला होता. सी तिथे तुमचं इम्प्रेशन करतो. म्हणून मी नेहमी सांगतो ना, मुंह दिखाई बहुत इम्पॉर्टंट होते, नंतर गुण सगळे चांगले वाईट बाहेर येतात, पण इनिशियल फर्स्ट इम्प्रेशन ही गलत हो गया. So see to it that कॉन्स्टिट्यूशनच्या values uphold करा, त्यासाठी पहिले मेहनत करा, काबिल बनो, सक्सेस अपने पीछे आने वाला. That is for sure. So I.